नमस्ते सर्व ताईंना, माझ्या तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना मी jayashree राव रावसाहेब वाबळे zaware तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये माझी अंगणवाडी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत सहर्ष स्वागत करते ताईंनो. आणि पुन्हा एकदा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देण्यासाठी मी सज्ज आहे. आणि आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे ताईंनो, त्यामुळे तो सवर शेवटपर्यंत स्किप न करता बघा आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या ताईंना पाठवा, जेणेकरून आपल्याला जी कोर्टातून कार्यवाही करायची आहे ती पटकन होईल आणि लवकर होईल. त्यामुळे सर्व ताईंनी सहकार्य करा आणि या अशा ताईंपर्यंत पोहोचवा, कारण आपली नवीन युनियन आहे ताईंनो, आपल्याला महाराष्ट्रातील तळागाळातील ताईंपर्यंत जाण्यासाठी वेळ लागणार आहे, परंतु तुम्हीच त्या ताई आहात ज्यांच्याद्वारे आपण प्रत्येक अंगणवाडीमध्ये आपण जाणार म्हणजे जाणारच ताईंनो, जेणेकरून आपल्या युनियनला प्रत्येक आपला सदस्य हा समाविष्ट होईल आणि प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत आपण न्याय देऊ शकू ताईंनो, बरोबर ना. तर आपल्या युनियनचं नाव आहे अंगणवाडी सेविका मदतनीस एकजूट सेवा संघ महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी आणि या युनियनचे अध्यक्ष आहे jayashree wabale zaware, अर्थात मी स्वतःच. आणि आपली कार्यकारिणी ही सर्व महिलांचीच आहे, आपल्या सेविका आणि मदतनीसच या कार्यकारिणीमध्ये आहेत आणि त्यामुळे तुम्हाला एक हक्काचं व्यासपीठ इथं मिळालं आहे. तुमचे प्रश्न, तुमचे शंका, अडचणी हे सगळं विचारण्यासाठी तुम्ही आपली युनियन चोवीस तास खुली आहे. आपल्या युनियनची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ती युनियन आता मागच्या व्हिडिओ खाली ज्या लिंक टाकलेल्या आहेत त्या फुल झालेल्या आहेत, त्यामुळे आता मी नवीन ग्रुप बनवलेला आहे महिलांनो. आपल्या युनियनला जवळपास पंधरा हजार प्लस सदस्य जॉईन झाल्यामुळे आपले ग्रुप फुल दाखवत आहे आणि त्यामुळे आता आपण नवीन ग्रुप तयार करतोय आणि त्याची लिंक मी तुम्हाला पाठवते, त्याने तुम्ही आमच्या युनियनला जॉईन व्हा, सॉरी आपल्या युनियनला जॉईन व्हा, कारण आपली युनियन म्हणजे आपल्या सेविका आणि मदतनीस ताईंची युनियन आहे, ठीक आहे. तर आजचा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ मी जो बनवला आहे ताईंनो, तो म्हणजे आपल्या ज्या जुन्या मदतनीस ताई आहे ज्यांचं जॉईनिंग जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर दोन हजार तेवीस साली झाला आहे. नीट व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ त्या ताईंसाठी आहे ज्यांचं जॉईनिंग जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर दोन हजार तेवीस साली झालेलं आहे आणि त्या ताईंना आता काहींना पंधरा महिने, काहींना सोळा महिने, काहींना अठरा महिने, काहींना वीस महिने जॉईन होऊन झालेले आहेत, बरोबर ना ताईंनो. सगळा व्हिडिओ पूर्ण परफेक्ट बघा की त्या ताईंना आता आता बघा, आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काय झालंय की मदतनीस ताईंची भरती निघली आहे, बरोबर, अंगणवाडी सेविकांची पण भरती निघत आहे. मदतनीस आणि सेविकांची जागा या सोबतच सुटल्या आहेत, एक सोबतच सुटल्या आहेत. त्याच्यामुळं काय झालंय ताईंनो की आपल्या ज्या मदतनीस ताई आहे, मी ज्यांचा आता उल्लेख केला, ज्यांना दोन वर्ष पूर्ण होत आहेत, पूर्ण झाले नाही, हा ह्या भरतीमुळं, ह्या ज्या भरती निघली ताईंनो ती भरती प्रत्येक समाज घटकावर अन्यायकारक अशी भरती आहे. आणि आता सध्या एप्रिल शासनाने नवीन म्हणजे ज्या आपल्या बऱ्याच ताई आहेत त्या जूनमध्ये रिटायर होतात, मेमध्ये रिटायर होतात, परंतु शासनाच्या नवीन जी आरनुसार त्या ह्या दर वर्षाच्या तीस एप्रिलला जॉईन होतील ताईंनो.
रिटायर होतील, बरोबर ना? मग दर दर वर्षाच्या तीस एप्रिलला रिटायर झाल्यामुळं आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दरवर्षीच्या तीस एप्रिलला मोठ्या प्रमाणावर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरती ही निघणार आहे ताईंनो. आणि आता तीस एप्रिलला सुद्धा ह्या भरपूर जागा रिक्त होणार आहे, तर त्याच्या अगोदरच ही भरती एवढी घाईघाईने सरकारने करण्याचं कारण काय? सरकारकडे शंभर दिवसाचा अल्टिमेटम होता. पुढील शंभर दिवसामध्ये म्हणजे साधारणतः फेब्रुवारी, मार्च, एप्रिल किंवा मेचा पंधरा दिवस, पुढच्या मे मध्ये सुद्धा शासन ही भरती करू शकत होतं, परंतु शासनाने इतक्या घाईघाई ही भरती करण्याचं नेमकं कारण काय? आणि त्यांनी ही जी भरती चालवली आहे त्या भरतीमध्ये अनेक अन्यायकारक गोष्टी होत आहेत ताईंनो, आणि अन्याय होत आहे आपल्या सेविका आणि मदतनीस ताईंवर. तर शक्यतो जास्तीत जास्त अन्याय हा आपल्या मदतनीस ताईवर झालेला आहे. ज्या मदतनीस ताईला अतिशय कमी मानधन आहे, अतिशय कमी तुटपुंजा मानधनात ती तिच्या प्रपंचाचा गाडा हाकत आहे आणि त्या ताईला अजून अन्याय होत आहे ताई. तो कसा बघा, ज्या आपल्या मदतनीस ताई आहे, ज्या ह्या सप्टेंबर ऑगस्टमध्ये लागलेल्या आहेत, म्हणजे दोन हजार तेवीस साली ज्या ताई लागलेल्या आहेत, त्यांच्या ज्या आता त्यांच्या शा अंगणवाड्यांमध्ये अंगणवाडी ताईचं पद रिक्त आहे, बरोबर ना ताईंनो? तर त्या रिक्त पदावर त्यांचं प्रमोशन होणं अतिशय गरजेचं आहे. कारण की अशा पण काही काही ताई आहेत की त्या दोन ते तीन अंगणवाड्यांचा अतिरिक्त चार्ज सांभाळतात. अशा पण ताई आहे की त्या आता सध्या ज्या अंगणवाडीत काम करतात त्या ताईचं सेविकेचं पदी अतिरिक्त पदाचं काम करतात, अतिरिक्त भार सांभाळतात. अतिशय मदतनीस ताई सेविकेला तरी चला जाऊ दे, दहा हजाराच्या आसपास पुढं दहा बारा हजार रुपये मानधन कसं तरी मिळतंय, पण मदतनीस ताईला पाच सात हजार माणसं मानधन मिळतंय, एकदम तुटपुंज मानधन मिळतंय. प्रोत्साहन भत्त्याचं तर काय विषयच नाही कुठं. एवढ्या कमी मानधनात तिने सेविका ताईचं काम करत ती आली आहे. मोठी आशेने तिने सेविकेचं काम केलेलं आहे आणि तिची मोठी आशा आहे की त्या अंगणवाडी पदाची मलाच तिथं पदोन्नती मिळावी, माझाच अधिकार आहे. आणि तसं वाटणं पण काय चुकीचं आहे ना. आपण ज्या अंगणवाडीत काम करतो तिथं मदतनीस म्हणून आपण एक दीड वर्ष कार्यरत आहोत, तिथली सेविका रिटायर आहे, तिथं सेविका पद रिक्त आहे आणि त्या सेविकेचं काम जर आपण दीड दोन वर्षापासून प्रामाणिकपणे करत असेल आणि फुकट करत असेल तर कोणत्याही ताई त्या पदावर दावा करू शकते. आणि यासाठी यासाठी त्या ताईला अगोदर शासनाने विचारात घेणं खूप गरजेचं आहे. आणि ह्या पदोन्नतीसाठी मदतनीसमधून सेविकासाठी पदोन्नतीसाठी वयाची अट ही कुठलीही नाही, ही चांगली गोष्ट आहे. वयाच्या कुठल्याही वर्षाला ती पदोन्नती घेऊ शकते, परंतु त्यांनी जाचक अट जी लावली आहे ती म्हणजे अनुभवाची मैत्रिणींनो. तर अनुभवाचं असं झालंय ताईंनो, ह्या ताईंना झाले आता काहींना पंधरा महिने, सोळा महिने, काहींना वीस महिने, म्हणजे त्यांना दोन वर्ष झाले नाहीत. त्यामुळे ही जी नवीन मद मदतनीस पदभरती आहे त्या नवीन मदतनीस पदभरतीत सुद्धा त्यांना फॉर्म भरताना त्यांचा एवढा अनुभव असून त्यांना एक सुद्धा मार्क वाढव मिळत नाही, कारण त्या ताईंना अजून दोन वर्ष पूर्ण झालेले नाहीये. त्यामुळे याचिका दाखल केल्याप्रमाणे निदान यांनी या मदतनीस ताईंचं वय हे वय सॉरी वयाची ताट नाही आहे, पण ह्या मदतनीस ताईंचा जी सेवा आहे, जे अनुभव आहे तो फक्त एक वर्षाचा करावा. काही आवश्यकता नाही आहे दोन दोन वर्ष अनुभवाची. आणि ठीक आहे, तुम्हाला दोनच वर्ष अनुभव लागत आहे तर ताईंनो काळजी करू नका. आपण नवीन मद मदतनीस जी पदभरती आहे त्यावर स्टे आणत आहोत आणि हा स्टे आपण साधारणतः सप्टेंबर महिन्यापर्यंत तरी हा स्टे ठेवणार आहोत. आणि सप्टेंबरपर्यंत हा स्टे ठेवला की तुम्हाला सेवेची दोन वर्ष पूर्ण होणार आहेत आणि यानंतर तुमची पदोन्नती होणार आहे. जर दोन वर्ष तुमची सेवेला पूर्ण झाली तर तुम्हाला रीतसर सी डी पी ओचं सर्टिफिकेट मिळू शकतं, तुम्हाला अनुभवाचं प्रमाणपत्र मिळू शकतं आणि तुमची तिथं सेविकापदी पदोन्नती होऊ शकते. त्यामुळे संपूर्ण हा व्हिडिओ मी त्या ताईंसाठी बनवला आहे आणि त्या अशा ज्या ताई आहेत ज्या पदोन्नती घेऊ इच्छितात त्या सर्व ताईंनी माझा नाव नंबर घ्या, युनियनला जॉईन व्हा मोठ्या प्रमाणात आणि मी माझा मोबाईल नंबर रात्रीच्या लाईव्हमध्ये पण देणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही मला तुमचं डॉक्युमेंट्स पाठवा आणि तुमच्या पदोन्नतीचा पण मार्ग मोकळा होईल ताईंनो. हा व्हिडिओच खास तुमच्यासाठी बनवते ताईंनो, कारण की कोणालाही वाटतं की आपण एवढे वर्ष जर जॉब केला असेल तर तिथं आपल्याला पदोन्नती देण्यात यावी. काही कालची तुम्ही त्यांनी शासनाने अट लावलेली आहे ताई दोन वर्ष अनुभवाची, बरोबर ना? मी एवढ्या तळमळीने का बोलते ताईंनो की मी रास्त बोलते की दोन वर्ष त्यांनी अट लावलेली आहे, ठीक आहे. काय अट लावली त्यांनी? दोन वर्षाची अट लावली आहे अनुभवाची. मग मला सांगा, तुम्ही आता त्यांना डावललंय, ठीक आहे, तुम्ही ज्यांना जे आता काम करतात तुमच्याकडे एक दीड वर्ष झालं तुमच्याकडे काम करतात आणि जर त्यांना तुम्ही डावलून नवीन मदतनीस ताई घेत आहात, नवीन भरती करत आहात, तर नवीन लोकांना किती अनुभव आहे? एकदम माझा मुद्दा परत तुम्ही कमेंट करून सांगा मला ताईंनो, जे नवीन आता पद घेऊ राहिलेत, नवीन महिला ज्या तुम्ही भरू राहिल्या त्या महिलांना अनुभव आहे का? मग आज माझी मदतनीस ताई ही निदान एक वर्ष झालं, दोन वर्ष, दीड वर्ष झालं, अठरा महिने, वीस महिने झाले, ही तरी तुम्हाला I C D एसला सेवा देत आहे ना. तुम्ही तिची अखंडित सेवा आहे, मग तुम्ही तिची अखंडित सेवा चालू आहे म्हणून तरी तिला प्रमाणपत्र द्या ना, ठीक आहे ना. किंवा तुम्ही जर प्रमाणपत्र देऊ शकत नसाल तर अगोदर पदोन्नतीचा मार्ग मोकळा करा आणि नंतरच त्या जागी सेविकेचे पद भरा, किंवा मग अगोदर त्यांना अंगणवाडी सेविकेचं पदोन्नती द्या आणि राहिलेल्या रिक्त जागेवर मदतनीस पदांना तिथे जागे जागा भरा. पण या ताईंना न्याय मिळालाच पाहिजे. या ताईंना अनुभवाची अट ही तुम्ही दोन वर्ष जाचक पद्धतीने ठेवू नका, दीड वर्ष करा, एक वर्ष करा. आणि जरी अनुभवाची अट तुम्ही जर कमी केली नाही तरी मात्र त्या ताईंना तुम्ही पदोन्नती दिल्याशिवाय तिथलं सेविकेचं पद सोडू नका. आज त्या जाईची हक्काची जागा आहे, ती अतिरिक्त चार्ज सांभाळत आहे, तर तिला तिथं सेविका होण्याचा पूर्ण अधिकार आहे, असंही मी या व्हिडिओतून सांगते ताईंनो. सेम मुख्य सेविकेच्या बाबतीतही तसंच झालंय. मुख्य सेविकेच्या बाबतीतही जो आता जागा सुटलेला आहे ताईंनो, तर त्या मुख्य सेविकेच्या बाबतीतही असंच झालंय की दोन हजार बारा नंतर तर जागा सुटल्याच नाही ताईंनो. ठीक आहे, आता ही जागा सुटल्या आहेत तरी पण वय पंचेचाळीस ठेवलेलं आहे, ते वय पंचावन्नच राहू द्यावं. म्हणजे आपल्या ज्या जुन्या सेविका ताई आहेत त्यांना सुद्धा सुपरवायझर होता येईल. आणि पदोन्नती असा शब्द त्यांनी वापरलेला आहे, तर पदोन्नती मुख्य सेविकेची होत असेल तर परीक्षेची अट रद्द करावी. आणि जर तुम्हाला परीक्षा घ्यायची असेल तर दोन हजार दोनचा जो जुना नियम आहे त्याप्रमाणे अंगणवाडी सेविकेचं वय पंचावन्न आहे तोपर्यंत त्यांना सुपरवायझरचा फॉर्म भरण्याची मुदत द्यावी, अन्यथा ह्या सुपरवायझरची भरती सुद्धा आम्ही होऊन देणार नाही आणि युनियनच्या वतीने नवीन सुपरवायझरच्या भरतीवर सुद्धा आम्ही स्टे आणण्यासाठी तयार आहोत. आमच्या माता भगिनींवर अन्याय होतोय. आज एवढे दहा बारा वर्ष ज्या मदतनीस सेवी सेविका ताई वाट बघत होत्या की आम्ही सुपरवायझर होऊ, आम्ही सुपरवायझरचा फॉर्म भरू, आणि तुम्ही त्यांना फॉर्म भरण्यासाठी अपात्र करत आहात. त्यांचं आज वय पंचेचाळीसच्या पुढे होऊन गेलेलं आहे. मग मला सांगा, इतक्या दिवस ते लावून किंवा इतके दिवस दहा बारा वर्ष त्यांनी वाट बघून त्यांच्या पदरी काय पडलं, त्यांना काय न्याय दिला तुम्ही? आज त्यांचं वय पन्नास आहे, बावन्न आहे, त्यांना वाटतं ना चार दोन वर्षासाठी सुद्धा आपण सुपरवायझर व्हावं म्हणून. आज जर आयुष्य त्यांनी I C D S साठी वेचलं असेल, एवढे वीस तीस चाळीस वर्ष त्यांनी सेवा I C D एसला दिली असेल, तर त्या सेविका अंगणवाडी सेविकेला सुपरवायझर का होता येऊ नये याचा शासनाने अगोदर विचार करावा. आणि मुख्य सेविकेची भरती करण्यासाठी जी शिक्षणाची अट लावलेली ताईंनो, ती सुद्धा अतिशय चुकीची अट लावलेली आहे. त्यांनी डिग्री ही शिक्षणाची अट घेतलेली आहे. आज आपल्या अनेक ताई ह्या वीस वीस वर्ष सेवा दिलेली आहे, पण त्यांची बारावी पास आहे, त्यांची डिग्री नाही, तर त्या अनुभवाच्या जीवावर त्यांना पेपर देण्याची संधी द्यावी आणि त्यांना मुख्य सेविका होण्याची शासनाने संधी दिली पाहिजे ताईंनो, असं माझं परखड मत आहे. कारण की तुम्हाला जर पदवीधरच अंगणवाडी सेविका पाहिजे तर तुम्ही ती सरळ सेवेतून जागा सोडताच ना. सरळ सेवेला सुद्धा पदवीची अट आहे आणि मुख्य आमच्या सेवांतर्गतला सुद्धा पदवी पदवीचीच अट लावलेली आहे. मग याचं काय आमचाच तोटा आहे ना याच्यात. सरळ सेवेवाल्यांना फक्त एकच अट की तुम्ही कोणत्याही विद्यापीठाची पदवी तुमची पाहिजे, बरोबर. ही झाली सरळ सेवेवाल्यांसाठी अट. आणि सेवांतर्गतसाठी अट काय ताईंनो, की त्या ताईंना सेवेचे दहा वर्ष तरी पूर्ण झालेले पाहिजे ताईंनो. मग आपण वयाची म्हणजे आपल्या सेवेची दहा वर्ष सुद्धा पूर्ण झालेली पाहिजे आणि त्या दहा वर्ष पूर्ण झालेले असताना त्यांना ग्रॅज्युएशन सुद्धा पाहिजे. म्हणजे इतका मोठा अन्याय मुख्य सेविकेच्या भरतीबाबत हे सरकार करत आहे. म्हणजे त्यांना सेवांतर्गत भरतीच नको आहे ताईंनो. जास्तीत जास्त ताई अपात्र कशा होतील याच पद्धतीने त्यांनी विचार केलाय. किंवा नव्वद पेक्षा कमी मार्क्स पडले तर ती ताई अपात्र होणार आहे, ती ताई या परीक्षेतून नापास होणार आहे. अशा प्रकारची जाचक अट यांनी लावलेली आहे. विविध संवर्गातून जे आरक्षण असतं ते आरक्षण S C S T O B C जे काही एन टी जे समाज आहे, जे आपल्या समाजातील प्रवर्ग आहेत आरक्षणाचे, त्यांना सुद्धा आरक्षण दिलं नाही या भरतीमध्ये. त्यामुळे त्या सुद्धा ताईंवर मोठ्या प्रमाणावर अन्याय होतोय ताईंनो, की हे आरक्षण हे जातीन्याय दिलंच पाहिजे आणि त्या ताईंना प्रत्येक ताईला संधी ही सुपरवायझर होण्याची दिली पाहिजे असं माझं मत आहे. जर तुम्ही या भरतीमधून अंगणवाडी सेविकांना न्याय देऊ शकत नसाल आणि दहा पंधरा वर्ष स्टे असून सुद्धा तुम्ही त्या स्टेचा निर्णय लागला नाहीये, तो निर्णय न लागता तुम्ही शहरी भागामध्ये जाहिरात सोडण्याचं काम केलेलं आहे. अतिशय चुकीच्या पद्धतीने ती जाहिरात सोडली आहे आणि माझ्या सेविकेताईला डावललं आहे. वयाची अट पंचावन्नच ठेवा, राहिलेले तीन चार वर्ष पाच वर्ष सेवा असेल काय असेल तिची, त्या सेवेसाठी तरी माझ्या मुख्य माझ्या अंगणवाडी ताईला तुम्ही प्रमोशन द्यावं, जुन्या अटीप्रमाणे द्यावं. काल आलेल्या नवीन पोरी आमच्यावर राज्य करतील आणि वीस तीस चाळीस वर्ष सेवा देऊन सुद्धा आमची सेविका ही सेविकाच राहणार आयुष्यभर, तिला मुख्य सेविका होता येणार नाही. त्यामुळे पदवीची अट सुद्धा त्यांची कॅन्सल करावी. ती सेविका जर बारावी पास असली तरी तुम्ही तिला दहा वर्षाच्या पुढे सेवा असली तरी तुम्ही तिला मुख्य सेविका जी परीक्षा आहे ती देण्यासाठी पात्र करा. आणि मैत्रिणींनो बघा, तुम्हालाही माहिती आहे की दहा दहा पंधरा पंधरा वर्ष जागा निघत नाही, असे स्टे लागतात किंवा काय अडचण येते किंवा काय अडचण येते. तर मग ज्यांना आता सेवेची दहा वर्ष पूर्ण होत आहेत त्यांनी ती अट ही एक जानेवारी केली आहे. परंतु त्याही पुढे जाऊन सांगते की ज्या ताईंना आता दहावं वर्ष सुरू आहे किंवा दहा वर्ष त्यांना आता नंतर एक दोन महिन्यात पूर्ण होणार आहे, काहींना मार्चमध्ये, काहींना एप्रिलमध्ये, काहींना मेमध्ये सेवेची दहा वर्ष पूर्ण होत आहे, तर त्यांना सुद्धा शासनाने पेपर देण्याची संधी द्यावी. कारण की ही त्यामुळे हा प्रश्न खूप गरजेचा आहे ताईंनो, हा प्रश्न मांडणं सुद्धा खूप गरजेचं होतं की मुख्य सेविका भरतीला ताईंना शिक्षणाची अट ही तुम्ही बारावी पासच करा. जर तुम्हाला पदवीधर पाहिजे तर तुम्ही दहा वर्षाचा अनुभव कशाला मागता आणि दहा वर्ष अनुभव पूर्ण आहे तर तुम्ही पदवी शिक्षण कशाला पाहिजे, आणि जर तुम्हाला दहा वर्ष पूर्ण पाहिजे पदवी शिक्षण पाहिजे तर मग तुम्ही ही भरती मुख्य अंगणवाडी सेविकेतून आहे असं कशावरून म्हणायचं? मग तुम्हाला सरळ सेवेतलेच कोट्यातले सगळे उमेदवार पाहिजे हे यावरून जाहीर होतं. म्हणून या दोन्ही व्हिडिओ जो व्हिडिओ लावला मी ताईंनो, दोन्ही मुद्दे मांडले आहे की जे आपल्या मदतनीस आहे त्यांना अगोदर पदोन्नती द्या आणि नंतर तुम्ही भरती करा. मुख्य सेविकांना सुद्धा ज्या ताईंना दहा वर्ष आता चालू आहे त्यांना सुद्धा परीक्षा द्यायची संधी द्या, कारण दहा दहा वीस वीस वर्ष भरती होत नाही ताईंना. सगळ्यात पहिल्यांदा शिक्षणाची अट रद्द करा, एकतर दहा वर्ष अनुभवच ठेवा, नाहीतर एकतर तुम्ही शिक्षणच ठेवा, पदवीधरच ठेवा आणि दहा वर्ष अनुभवाची अट रद्द करा आणि सगळ्या ताईंना सुपरवायझरचा फॉर्म भरण्याची संधी द्या. ठीक आहे. आणि जर दहा वर्ष अनुभव पाहिजे असेल तर तुम्ही बारावी पास मदतनीस असली, सेविका असली तरी तिला सुद्धा फॉर्म भरण्याची संधी द्यावी. तर आजच्या व्हिडिओतून मैत्रिणींनो, ज्या मदतनीस ताई आत्ता दोन वर्ष त्यांना कंप्लीट झालेली नाही आहे त्या ताईंनी माझ्याशी संपर्क करा. आपण लवकरच कोर्टात केस स्टे आणतोय आणि स्टे शंभर टक्के आणतोय आणि शंभर टक्के आणतोय, काळजी करू नये. तुम्हाला शंभर टक्के पदोन्नती दिल्याशिवाय यांना मी जागा भरून देणार नाही, काही होईल ते होऊ द्या. फक्त तुम्ही आता एकजूट राहा, नवीन संघटनेशी जुडा आणि बाकीच्या गोष्टी ज्या काय आहेत संघटनेबद्दलच्या त्या तर आता होतच राहतील. फक्त माझा पेपर होता म्हणून मी शांत होते. कोण काय बोलतंय कोण काय बोलतंय माझे मी सगळं नोटीस केलेलं आहे. परंतु आता सध्या माझे पेपर असल्यामुळे मी त्या गोष्टी त्यांच्या तोंडाच्या तोंडाला लागणार नाही. कारण काय होतं मैत्रिणींनो, फक्त एकच सांगते की चिखलात दगड फेकला, बरोबर ना ताईंनो, चिखलात दगड फेकला का शिंतोडे आपल्या अंगावर उघडणार आहे. त्याच्यामुळं आपण आता सध्या चिखलात दगड फेकणार नाही आणि मला वेळही नाही, मला अभ्यास करायचा आहे परीक्षेचा. तर चला, माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रात पाठवा आणि हां, आपल्या त्या प्रत्येक ताईपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. ज्या ताई मदतनीसच्या पदोन्नतीला दोन वर्ष कमी आहे त्या ताईंनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करा व कोर्टात वकिलांतर्फे आपण स्टे आणतोय आणि स्टे आणतोय, तुम्हाला पदोन्नती दिल्याशिवाय आपण पुढे शासनाला ही भरती होऊ देणार नाही. ठीक आहे ताईंनो, चला आजचा व्हिडिओ आवडला तर लगेच पटापट लाईक करा, शेअर करा आपला व्हिडिओ सगळ्या महाराष्ट्रात ताईंनो. ठीक आहे, चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा लाईव्ह पटकन जॉईन करा, आज लाईव्ह येतोय आपण, तुमचे प्रश्न अडचणी मांडा आणि नवीन लिंक तुम्हाला लवकरच देते मी युनियनची, कारण आपले सगळे ग्रुप ओव्हरलोड आणि ओव्हरफुल होत आहेत ताईंनो, त्यामुळे ग्रुपला तुम्हाला जॉईन होता येत नाही ताईंनो. ठीक आहे, चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.